नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं ह्या शेतीविषयक चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही बघू शकता, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण केला होता. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या ऊसाला फुटवा कमी होता. ह्याची व्हरायटी 86032 आहे आणि ह्याला फूट कमी होते आणि त्यामुळं आणि ह्याचा कलर पण थोडा हे होता. तर आपण ह्याला काय केलं होतं, 1261 आणि मॅग्नेशियम सल्फेट आणि थोडासा युरिया ह्याचं आपण ड्रेंचिंग केलं होतं बरं का. तर ह्या ड्रेंचिंगनं एकरी 200 लिटर पाण्याचं ड्रेंचिंग केलं होतं. तुम्ही बघू शकता याची फुटव्याची संख्या, हे बघा, असं फुटव्याची संख्या ह्याची आपल्याला मॅनेज करता आली. त्यामुळं आणि कलर पण ऊसाचा बघू शकता तुम्ही, सगळीकडे बघा, इथं एकाच ठिकाणी असा नाही. ह्या ऊसाला साधारणतः 70 दिवस झालेत आणि ह्याचा आपण जेठा वगैरे काय काढलेला नाही. जेठा काढून फुटव्याची संख्या अजून वाढवता येते, पण आपण ह्याचा जेठा काढला नाही. तुम्ही बघा, ह्याची साधारणतः फुटवे बघा. अशा पद्धतीने आपण या ऊसाचं नियोजन केलं आहे. 86032ला साधारणतः सुरुवातीच्या काळात फुटवा कमी होतोय म्हणून हे आपण केलेलं होतं. तर अजून एक ड्रेंचिंग घेऊन आपण ह्याला हे करणार आहोत. बघा, हे आपण ह्याचं बघू किती फुटवा आहे. हे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15 हा जेठावा आहे. असं 10 10 15 15 जर फुटवे आपल्याला उसाला असतील तर आणखी काय पाहिजे? त्यामुळे ऊसात मर्यादित कोंबाची संख्या आपल्याला नियंत्रित ठेवता येते. म्हणून 1261 हे आपल्याला ड्रेंचिंगमधून देणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता ऊसाची शायनिंग वगैरे सर्व.